पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशातल्या हवाई वाहतूक क्षेत्रानं मैलाचा टप्पा गाठला असून ही वाहतूक सेवा जागतिक स्तरावर तिसऱ्या स्थानावर पोहोचली आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काढले आहेत. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर नव्यानं उभारण्यात आलेलं टर्मिनल आज मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवाशांसाठी खुलं करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या दहा वर्षांच्या कालावधीत देशात चारशे एकोणसत्तर नवीन हवाई मार्ग सुरू झाले असून दिल्ली, बंगळुरू आणि अयोध्या यासारख्या विमानतळांवर नवी टर्मिनल उभी राहिली आहेत. आगामी काळात देशभरात आणखी वीस ते पंचवीस नवीन विमानतळ उभारले जातील, अशी माहितीही मोहोळ यांनी दिली आहे. पुण्यातील नव्या टर्मिनलमुळे वर्षाला सुमारे नव्वद लाख ते एक कोटी प्रवाशांची सुलभ वाहतूक करणं शक्य होणार आहे, असंही ते म्हणाले. नव्या टर्मिनलवरून प्रवास करणाऱ्या पहिल्या प्रवाशाला मोहोळ यांच्या हस्ते बोर्डिंग पास देण्यात आला.
इतकं सुंदर आणि खरं तर पुण्याची, महाराष्ट्राची संस्कृती आणि त्याला आधुनिकतेची जोड असलेलं हे विमानतळाचं हे सगळं नवीन टर्मिनल पाहिल्यानंतर नक्कीच प्रवासी खूप आनंदी होतील, समाधानी होतील. आपण जर पाहिलं तर मागच्या जवळपास दहा वर्षात या देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर नवीन एअरपोर्ट्स तयार झाली. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज जवळपास आपण पाहिलं तर चारशे एकोणसत्तर नवीन हवाई रस्ते तयार झाले. इतकी मोठी प्रगती या क्षेत्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशात झाली.